कसं नियोजन असणार आहे?
शिवजयंतीच्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली जुन्नर या ठिकाणी मीटिंग झालेली आहे. त्यामध्ये सर्वच डिपार्टमेंट्सनी त्या शिवजयंतीच्या निमित्तानं, शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं जे जे काम ते करणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा माननीय कलेक्टर साहेबांनी घेतला. त्यामध्ये पोलीस खात्याशी संबंधित जे विषय आहे त्याबद्दल मी आपल्याला माहिती देऊ इच्छितो. एक म्हणजे की ह्या सगळ्या अनुषंगानं आम्ही जी काही तयारी करायची ती सगळी तयारी करतोय. जी लोक शिवजन्मोत्सवासाठी गडावर येणार आहेत त्यांना माझी एवढीच विनंती राहील की पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन त्यांच्यासाठी सगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहे. ते करत असताना कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल 24 तास कार्यरत आहे, म्हणून आपण पोलीस दलाला सहकार्य करा. पोलिसांनी जे इन्स्ट्रक्शन दिले, खास करून गर्दीच्या ठिकाणी, तर त्याचं पालन जे आहे ते नागरिकांकडून होणं अपेक्षित आहे. कारण मोठ्या प्रमाणावर एक 2.5 ते 3 लाख नागरिक त्या एका दिवसामध्ये तिथे येणार आहे आणि गडावरचं जो वरचे जे दरवाजे आहेत, जे 6-7 दरवाजे आहेत, ते अत्यंत निमुळते आहेत आणि गडावर वर जे आहे ती फारशी जागा पण नाही आहे. त्यामुळे नागरिकांनी यावं, शांततेत आपलं दर्शन घ्यावं आणि इतर नागरिक जे मागून येत आहेत त्यांना संधी द्यावी. तिथे फार जर राहिले तर तिथे मग खाली थोडासा परिस्थिती उद्रेकाची होऊन जाते. तर तसं होणार नाही याकरता आम्ही सगळे प्रयत्न करतो. आम्ही तिथे CCTV कॅमेरे बसवलेले आहेत, आम्ही काही स्क्रीनसुद्धा लावतो आणि एकदा VIP movement झाली की त्यानंतर सगळ्यांचं सुरळीत दर्शन कसं होईल याकरता पोलीस दल कार्यरत आहे.
तर गेल्या वर्षी एंट्रन्स पासवर खूप मोठा वादंगवाद झाला होता, तर यावर्षी पासची सिस्टीम ठेवण्यात आलेली की नाही?
नाही, ह्या वर्षी जे आयोजक आहेत, जिल्हा प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, सगळ्यांची एकत्रित भूमिका ही आहे की पासेस जे आहेत ते फक्त जे युजर डिपार्टमेंट आहे, ज्या ज्या डिपार्टमेंटच्या लोकांना तिथे काम आहे, त्यातल्या त्यात मोजके लोक जे खरोखर कामाचे आहेत अशाच लोकांना पासेस इश्यू करण्यात येतील. काही VIPचे पासेस जे आहेत ते सुद्धा इश्यू करण्यात येतील, परंतु ते सुद्धा अत्यंत किमान अशा स्वरूपाचे पासेस इश्यू करण्यात येतील. शेवटी ज्यांचा जन्म झाला आहे तो रयतेचा राजा होता, म्हणून सगळ्यांसाठीच त्याचं दर्शन व्हावं ह्या अनुषंगानं आम्ही प्रयत्न करतो. हे VIP culture किंवा पास कल्चर जे आहे ते ह्या वर्षी आपल्याला दिसणार नाही.
तर देशाचे पंतप्रधान येणार अशी चर्चा होती, नेमकी काय आपल्यापर्यंत सूचना आहे?
नाही, आम्हाला त्याबद्दल कुठलीही सूचना नाही. आपण जर कालचे वर्तमानपत्र वाचले तर त्याबद्दलची भूमिका PMO कार्यालयाने अतिशय स्पष्ट केलेली आहे.